नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
मसुचीवाडी, फारणेवाडी, खरातवाडी येथे विविध विकास कामांचे उद्घाटन. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे गेल्या 35 वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. आता आम्ही भाजपा सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा विकास साधत असताना विरोधक आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय लाटत आहेत. त्यांनी स्वतः कामे मंजूर करून आणून नारळ फोडावेत, असा सल्ला भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी आमदार जयंत पाटील यांना नाव घेता दिला. मसुचीवाडी, फारणेवाडी, खरातवाडी, तालुका वाळवा येथे विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडळ अध्यक्ष अशोक खोत, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, ओबीसी सेलचे अध्यक्ष मधुकर हुबाले, दादासाहेब रसाळ, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, भाजपा केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून विकास कामे होत आहेत. आत्ताचे सरकार हे लोकांना आपले सरकार वाटत आहे. प्रत्येक घटकापर्यंत विकास पोहोचवणे हेच या सरकारचे ध्येय आहे. आज मसुचीवाडी, फारणेवाडी, खरातवाडी गावात कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून कोट्यावधी रुपयांचा निधी आला. संपूर्ण तालुक्यात विकास कामे होत आहेत. सार्वजनिक विकासाबरोबर प्रकाश हॉस्पिटलमार्फत मोफत उपचार रुग्णांवर होत आहेत. समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून काम सुरू आहे. जितेंद्र पाटील म्हणाले, जनतेच्या प्रश्नांची जाण असणारे नेतृत्व निशिकांत दादा यांच्या रूपाने वाळवा तालुक्याला मिळालेले आहे. राज्यात महाविकास आघाडी सरकार असताना व आम्ही सत्तेत असतानाही विद्यमान लोकप्रतिनिधींच्या नाकर्तेपणामुळे आम्हाला निधी मिळाला नाही. त्यामुळे अनेक गावे विकासापासून वंचित राहिली. आता निशिकांत दादांच्या पाठपुराव्याने मोठा निधी मिळत आहे. तालुक्याच्या विकासासाठी व जनतेच्या कामासाठी आम्ही एकत्र आहोत. दरम्यान मसुचीवाडी येथील कार्यक्रमास रणजित माने, सूरज पाटील, भास्कर मोरे, सयाजी जाधव, अमित कदम, संजय कदम, माजी सरपंच सुहास कदम, माजी उपसरपंच प्रकाश कदम, संभाजी पवार, वसंतराव कदम, अक्षय कदम, अजित कदम, गौतम कदम, महेश कदम, उत्तम कदम हे उपस्थित होते. तर फारणेवाडी येथील कार्यक्रमास रणधीर फारणे, सुरेश फारणे, निशा फारणे, गौरी फारणे, दीपाली नांगरे, प्रकाश हॉस्पिटल मानद संचालक बाजीराव जामदाडे, तंटामुक्ती अध्यक्ष अरुण दिघेडिगे, विजय फारणे, ग्रामसेविका हेमलता जाधव, अवधूत फारणे, सुशांत फारणे, राहुल मुसळे उपस्थित होते. तसेच खरातवाडी येथील कार्यक्रमास सरपंच कांचन वेटम, उपसरपंच अर्जुन खरात, पुष्पलता सलगर, संगीता खरात, अलका खरात, सुषमा खरात, ग्रामविकास अधिकारी पूनम निकम, पांडुरंग खरात, नामदेव खरात, निवृत्ती खरात, हिंदूराव खरात, राजेंद्र तांदळे, उल्हास खरात, दत्तात्रय सलगर, रामचंद्र खरात, उद्धव खरात, विठ्ठल खरात, संजय खरात, दिलीप सलगर यांच्यासह ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.